मित्रांनो, मी आलो आता आपल्या रानापाशी. इथं आपलं रान आहे, इथं गाडी पार्किंग केलेली आहे. ते पंढरपूरकडे रस्ता जातो आणि मंगळवेढ्याकडे जातो. हे फवारण्यासाठी बादली आणलेली आहे. ही आहे आपली मका. या दुकान लावली होती, नंतर ना लावलेली. ह्या मक्कासाठीच फवारायला आलेलो आहे मित्रांनो मी इथं रानात. त्याच्यावर आळी पडलेली आहे. सर्दी लय बेकार झाली. तर कसं आहे मित्रांनो आपलं रान, तुम्हाला विहीर दाखवतो, थांबा. नारळ चार झाड. कसा आहे सीन, मोसम आईच्या गावात. आपली विहीर बघा मित्रांनो, विहीर कसली काटोकाट भरलेली आहे. तर ह्यातनं पाणी काढायचं आपल्याला आणि त्यानंतर ना मग फवारायचं आहे. आवळ्याचं झाड आहे हे. आवळे तर काय दिसत नाहीत, सीझन संपलाय बहुतेक. हे ठेवूया आपण इथंच. आणि इकडं पंप ठेवलाय खोलीत. आता जेवणच करून आलोय, त्यामुळे ढेकरा देतोय. अरे बापरे, काय बघू शकता मित्रांनो, हे आहे आपल्या रानामधल्या रूमची अवस्था. इथं आहे पंप, पंप घेऊन जायचं बाहेर. अरे भाई साहब, एकटाच आलो असल्यामुळे खूप अपदा होणार आहे माझी. तर मित्रांनो बघा, ही मी पाणी काढण्यासाठी पाईप बांधलेले आहे बादलीला. तर पाणी काढणार आहे आपण. असं असं का काढतोय विचारा चालतो मी, पण लाईट नसल्यामुळं कॉम्प्रेशन होईना चालू. त्यामुळं आता आपल्याला असंच काढावं लागणार आहे पाणी. त्यानंतर मग पंपात ओतायचं, औषध कालवायचं, मग फवारायचं.
तर मित्रांनो, झालेला आहे आपला पंप पाण्यानं भरून, औषध वगैरे टाकलेलं आहे आणि मी आता फवारणार आहे. बघू शकता तुम्ही. मला वाटलं पंपात चार्जिंगच नाही मित्रांनो, परत मग बघितलं तर हाय. मी म्हणलं आता काय खरं नाही म्हणलं, पंपात चार्जिंग नसले ना लय बेकार राडा झाला असता म्हणलं. हे सगळं फवारायचं आहे मित्रांनो, एक रान. मी आता पटा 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 फवारून घेतो, नंतर न भेटू आपण आता. शेतकऱ्याला आळीचा लय बेकार ताप, बिनकामाची चढते आळी झाडांवर, फळांवर, फुलांवर. तर बघू शकता मित्रांनो, किती माझ्या डोक्यापेक्षा वर मका आहे. ह्यात फवारायला येई नाही, अंगावरच पडा लागले. लय अडचण आहे. माझ्या डोक्यापेक्षा मका उंच आहे. लय अडचण म्हणजे. तर मित्रांनो, आता आपलं झालं तर फवारून. तर मी चाललो होतो म्हणजे घराच्या रस्त्याकडे, पण जाताना इथं पेरूचं झाड आहे म्हणलं बघावं म्हणलं पेरू आहे का खाण्यासारखा. तर इथे एक पिवळा पेरू पडलेला होता. ते खाण्याचा जरा आहे, जरा व्यवस्थित खाण्यासारखा. बारीक पेरू आहे, अजून मोठे झाले नाहीत. तर आपण जाणार आहे घरी. घरी जाऊन आंघोळ करायची, तुळजापूरला जायची तयारी करायची. जरा अजून पिकलेला दिसतोय, अजून होती पेरू. मस्त. मित्रांनो बघा, मम्मी आलती रानात. मम्मी म्हणली वरनं झाड नारळावरनं पडलेले खाली पाण्यात नारळ काढ, पाण्यावर आल्यामुळं काढता येते ते. लय दिवस झाले हे नारळ अडकले ते खाली पाण्यातच. ते आता उगं पाण्यावर आल्यामुळं काढता येते ती. तो कुठं गेला? तो भी आजा, चल आ. अरे तू उधर है, रुक, तेरे को भी लेता हूँ ऊपर. तुम्ही झाडांना पाणी घालण्यासाठी पाणी करते.